नमस्कार मंडळी, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना आमच्या आत्मरंग सख्यांकडून हार्दिक शुभेच्छा. मग गुळपोळ्या, तिळगुळ, हलवा सगळं खाऊन झालं का नाही? <laughs> मंडळी, मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला आठवतं ते हळदी कुंकू. लहानपणी तर आम्हाला या हळदी कुंकवाला खूप मज्जा यायची, कारण तिळगुळ मिळायचा, हलवा मिळायचा आणि आम्ही ज्या ठिकाणी जायचो तर तिथे एखादी ताई नवीन लग्न होऊन आलेली असेल ना, तर तिला छान छान दागिने घातलेले असायचे किंवा एखाद्या बाळाचं बोरन्हाण देखील असायचं. आत्ताच्या काळातही अनेक नवपरिणितांचं हळदी कुंकू किंवा छोट्या बाळांचं बोरन्हाण हे केलं जातंच आणि त्यासाठी हलव्याचे दागिने हे हवेतच, नाही का? आज असंच हलव्याचे दागिने ज्या आमच्या दोन मैत्रिणी करतात तर त्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. खरं तर ही मुलाखत नाही आहे, पण त्यांनी जे दागिने बनवलेत त्याचे आम्ही काही फोटो तुम्हाला शेअर करतोय आणि त्यांची काही माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर या दोघीजणी मैत्रिणी आहेत भक्ती भागवत आणि श्रुती नाखे. शैली या नावाने त्या त्यांचा हा व्यवसाय चालवतात. 2008पासून साधारण त्यांनी हा त्यांचा व्यवसाय चालू केला. मंगळागौरीच्या निमित्ताने या दोन सख्या एकत्र आल्या आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपली दोघींची आवड एकच आहे. मग त्यांनी वेगवेगळ्या हस्तकलेच्या वस्तू किंवा दिवाळीचे गिफ्ट आर्टिकल्स असं बनवायला सुरुवात केली आणि दिवाळीचा पहिला गिफ्टिंग बॉक्स त्यांनी बनवला आणि त्याच्यानंतर मात्र 2008पासनं ते अगदी आज तागायत त्यांचा हा व्यवसाय अव्याहतपणे सुरू आहे. दिवाळीच्या गिफ्टिंग बॉक्सबरोबरच त्यांनी हलव्याचे दागिने बनवायलाही सुरुवात केली. आज पावे तो साधारण त्यांना या संक्रांतीनिमित्त 301 सेटची नक्की ऑर्डर असते. आणि याचं कारण म्हणजे की मध्ये जे त्यांनी शर्मिष्ठा राऊत हिने त्यांच्या दागिन्यांचे जे फोटोशूट केलं तर त्याच्यामुळे अनेक मंडळींना त्यांची ही खासियत कळली. कारण पारंपरिक दागिन्यांबरोबरच कस्टमाइज दागिने ही त्यांची खरं तर खासियत आहे. साधारण 100 ते 150 किलो हलवा दरवर्षी त्यांना या दागिन्यांसाठी लागतो. भक्तीताईंनी सांगितल्याप्रमाणे पूर्वी हलवा त्या आउटसोर्सिंग करायच्या. आउटसोर्सिंग याचा अर्थ बाहेर न घ्यायच्या, पण गेली 3 वर्ष मात्र त्या दागिन्यांसाठी लागणारा हा जो हलवा आहे हा त्या सगळ्या स्वतःच बनवतात आणि साखरेच्या गोळीवर हा हलवा केला जातो. पूर्वी तो तिळावर केला जायचा, आता साखरेच्या गोळीवर केला जातो. बाजारात आणखी एक प्रकारचा हलवा मिळतो. अर्थात ही माहिती मला त्यांच्याकडनंच मिळाली की मोत्यावर हलवा केला जातो, म्हणजे मग तो मोती ओवायला सोपा जातो दागिन्यांसाठी. पण साखरेच्या गोळीवर केलेला किंवा तिळावर केलेला हलवा हा आपल्याला खाता देखील येतो, त्याच्यामुळे तो जास्त चांगला नाही का. तर हे दागिने हे चिकटवून केले जातात किंवा ओवून केले जातात, म्हणजे हलवा ओवला जातो किंवा चिकटवला जातो, या पद्धतीने ते दागिने तयार केले जातात. बायकांचे साधारण 7-8 वेगवेगळे सेट त्यांच्याकडे तयार असतात. मग पारंपरिक सेटमध्ये एकदाणी आहे, लफ्फा आहे, तन्मणी आहे, तोडे आहेत, यासारखे दागिने त्यांच्याकडे आहेतच. पण आता नव्याने येऊ घातलेले, म्हणजे काही काही वेळेला मुलीसुद्धा त्यांना डिझाईन करून देतात आणि तसं डिझाईन त्या बनवून त्यांना देतात, त्याच्यामुळे त्यांचे ग्राहक अतिशय खुश असतात. नंतर लहान मुलांचे सेटही त्या करतात किंवा जिचा सण असतो तर तिच्या नवऱ्यालाही हलव्याचा हार किंवा गुच्छ हा तर देतातच, म्हणजे तो पारंपरिकच आहे. पण आजकाल लॅपटॉप किंवा मोबाईल हे देखील हलव्यावर बनवून दिलं जातं आणि त्यातही त्यांचा हातखंडा आहे. तर असे हे हलव्याचे दागिने आपल्याला या दोघींकडे विकत मिळतात, हां, रेंटवर मिळत नाही, कारण रेंटवर दिले तर कधीकधी खराब होऊ शकतात ग्राहकांकडनं, म्हणून ते त्यांच्याकडे विकतच दिले जातात. आता तुम्ही म्हणाल की हे एवढं सगळं करायचं, 300 सेट त्या करतात, तर त्याला मदत ही हवीच. तर ही नुसती मदत नाही आहे, जवळपास 16 जणींना त्यांनी या निमित्ताने रोजगार दिलेला आहे. म्हणजे जे काही कस्टमाइज दागिने असतील किंवा पारंपरिक दागिने असतील, हे या दोघी जणी आधी त्यांच्या मैत्रिणींना किंवा जे कोणी गरजू त्यांच्याकडे येईल त्यांना शिकवतात आणि मग ते तसे सेट त्यांच्याकडनं त्या करवून घेतात. खरं तर ही एक नवीन कला आहे आणि ही कला जोपासली जावी याच दृष्टीने त्यांचा कायम प्रयत्न असतो. आता सुरुवातीला आधी मुलींच्या सासवा किंवा त्यांच्या आया या त्यांना ऑर्डर द्यायच्या, पण आता मात्र हे छान छान दागिने बघून मुली स्वतः ऑर्डर त्यांना द्यायला लागल्या आहेत. आणि एवढंच नाही तर त्या स्वतःसाठी तर ऑर्डर देतातच, पण ते सगळे नवीन दागिने बघून ते त्यांच्या आईने आणि सासूनेही घालावेत हाही त्यांचा हट्ट असतो. आणि याच कारणासाठी आईसाठी आणि सासूसाठी सुद्धा त्या दागिने मागवतात आणि असे बरेचसे सेट त्यांचे गेलेले आहेत अशी माहिती भक्तीताईंनी दिली. थोडक्यात काय तर पारंपरिकता जपून नव्याने येऊ घातलेल्या या दागिन्यांचं आपणही स्वागत करूया. आणि त्यांचे हे दागिने सिनेक्षेत्रात, नाट्यक्षेत्रात किंवा अगदी मराठी सिरियलमध्ये आपण काही आपले ओळखीचे चेहरे आहेत या सगळ्यांनी घेतलेले आहेत बरं का. आपल्या स्क्रीनवर त्यांचा फोटो दिसणारच आहे, पण शर्मिष्ठा राऊत, सिद्धार्थ चांदेकर आणि त्याची बायको मिताली मयेकर किंवा अगदी शशांक केतकर यांच्यापर्यंत हे दागिने पोचलेले आहेत. आणि मला खात्री आहे की ह्याचे फोटो बघून तुम्हालाही असं वाटेल की आपणही असेच छान छान दागिने ह्यांच्याकडनं मागवावेत, पण मग त्याच्यासाठी तुम्हाला त्यांचा संपर्क क्रमांक लागेल. तर तो संपर्क क्रमांक मी तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की लिहून घ्या. भक्ती भागवत 8652263620. Bhakti Bhagwat 8652263620. Shruti Nakhe 9702011135. Shruti Nakhe 9702011135. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला जर नंबर हवा असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी तो देऊच. आणि नंतर लवकरच तुमच्यासाठी एक वेगळा असा भाग घेऊन येतो आहे, तेव्हा आमचं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड बोला.